एकादशीस अन्न पान। जे नर करिता भोजन। श्वानविष्ठे समान। अधम जन तो एक। एका व्रताचे महिमान। नेमे आचरती जन। गाती ऐकती हरिकीर्तन। ते समान विष्णूशी। अशुद्ध विटाळासाशी बळ। विडा भक्षिता तांबूल। सापडे सबळ। काळ हाती न सुटे। सेजबाज विलास भोग। करी कामिनीचा संग। तया जोडे क्षयरोग। जन्मव्याधी बळिवंत। आपण न वाजे हरिकीर्तन। अनिका वारी जाता कोण। त्याच्या पापे जाना ठेंगणा तो महामेरू। तया दंडी यमदूत। झाले तयाचे अंकित। तुका म्हणे व्रत एकादशी चुकलिया। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज एकादशीच्या व्रताचं महत्त्व सांगताना अभंगात म्हणतात, एकादशीला भोजन करणारे अभक्ष्यभक्षण करतात असे आहे, म्हणून ते अधम आहेत. ते खात असलेले अन्न कुत्र्याच्या विष्ठेप्रमाणे आहे. एकादशीच्या व्रताचे महत्त्व असे आहे की जो कोणी हे व्रत करेल, हरिकीर्तन करेल, ऐकेल, तो विष्णू समान आहे. एकादशीला जो पानाचे विडा खाईल त्याने अशुद्ध रक्ताचा रस खाल्ल्याप्रमाणे होईल आणि त्याला काळ खाऊन टाकेल. या व्रताच्या दिवशी जो पत्नीशी व अन्य स्त्रीशी संग करेल, विविध प्रकारचे भोग घेईल, त्याला क्षयरोग, महारोगासारख्या व्याधी जडतील. या दिवशी जो हरिकीर्तन करत नाही व इतरांनाही करू देत नाही तो पर्वता एवढ्या पापाचा धनी होतो. त्याच्या पापापुढे मेरू पर्वतही लहान वाटतो. तुकाराम महाराज म्हणतात, जी लोक एकादशीचे व्रत करत नाहीत ते यमाच्या ताब्यात जातात आणि शिक्षेस पात्र होतात. त्यांना यमदूतच शिक्षा करतो. रामकृष्ण हरी.